नमस्कार मित्रांनो, आता राज्यातील बांधकाम कामगारांना महा बी ओ सी डब्ल्यू अर्थात इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे केली जाणारी नोंदणी आणि केलेल्या नोंदणीचं नूतनीकरण निशुल्क करता येणार आहे. आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा जी आर आज तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्यातील बांधकाम कामगारांना महा बी ओ सी डब्ल्यूच्या माध्यमातून विविध लाभ दिले जातात आणि त्याच्यासाठी बांधकाम कामगारांची नोंदणी झालेली असणे गरजेचं आहे. ती नोंदणी चे नूतनीकरण झालेले असणे गरजेचे आहे. अर्थात विविध नोंदणी असणाऱ्या लाभार्थ्यांना विविध योजना राबवल्या जातात, ज्याच्यामध्ये एकोणतीस प्रकारच्या विविध कल्याणकारी योजना या महामंडळाच्या माध्यमातून राबवल्या जातात. याच्यामध्ये शैक्षणिक सहाय्य योजना असले असेल, आरोग्यविषयक योजना असेल, आर्थिक सहाय्य योजना असेल, सामाजिक सुरक्षा योजना असेल, अशा वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. आणि याच्यासाठी बांधकाम कामगारांची नोंदणी झालेली असणे किंवा त्या नोंदणीचे नूतनीकरण झालेले असणे गरजेचे आहे. मित्रांनो, याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून पंचवीस रुपये शुल्क आकारले जात होतं. मात्र याच्यामध्ये सुधारणा सुद्धा आपण जर पाहिलं तर राज्य शासनाच्या माध्यमातून ही नोंदणी करण्यासाठी बदल करण्यात येऊन या नोंदणीसाठी आणि नूतनीकरणासाठी एक रुपयाचे शुल्क आकारले जात होतं. याच्यासाठी सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीमध्ये बांधकाम कामगारांची नोंदणी किंवा त्यांचं नूतनीकरण हे निशुल्क करण्यासाठी जे ठराव पारित करण्यात आलेला होता आणि याच अनुषंगाने राज्य शासनाच्या माध्यमातून आज तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर निर्गमित करून इमारत व बांधकाम कामगार वस्ती नियमावली सात शेड्यूल अधिनियम एकोणीसशे शहाण्णव मधील कलम बारा तीन कलम बासष्ट दोन मधील नमूद तरतुदीनुसार इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे अर्थात महा बी ओ सी डब्ल्यू कडे नोंदणी आणि नूतनीकरण करण्याकरिता भरावयाची नोंदणी आणि नूतनीकरण फी अर्थात नोंदणी शुल्क हे निशुल्क करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. अर्थात ती आता ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करत असताना, नूतनीकरण करत असताना कुठल्याही प्रकारचे शुल्क हे बांधकाम कामगारांना भरायचे नाहीये. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत दिले जाणारे लाभ हे पूर्णतः ऑनलाईन पद्धतीने दिले जात आहेत. याच्यासाठीचे अर्ज बांधकाम कामगाराला करवायचे ऑनलाईन, त्याच नूतनीकरण हे पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने केले जात आहे. आणि आता या ऑनलाईन पद्धतीने केल्या जाणाऱ्या नोंदणी आणि नूतनीकरणासाठी सुद्धा कुठल्याही प्रकारचे शुल्क आकारले जाणार नाही. याच्यामुळे राज्यातील बांधकाम कामगारांना मोठा दिलासा मिळणार आहे. देखील अशा प्रकारच्या एक महत्त्वाचा जी आर आज तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे, जो आपण Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरही पाहू शकता. याचे लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल.